praniti shinde यांच्या प्रचारासाठी राहुल गांधींची सोलापुरात सभा होणार आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवार असतील praniti shinde सोलापुरातून आणि त्याच्या प्रचारासाठी म्हणून rahul gandhi सभा घेणार आहेत. 24 एप्रिलला सोलापूरमध्ये राहुल गांधींची ही सभा होणार आहे. सोलापुरातील मरियाई चौकातील एक्झिबिशन मैदानावर जाहीर सभा पार पडणार आहे. प्रतिनिधी अनिकेत गायकवाड यांच्याकडून अपडेट्स घेऊया. अनिकेत, कशा पद्धतीचं नियोजन असेल rahul gandhi यांच्या या सभेसाठीचं?
नक्कीच रित्या आपण जर बघितलं गेलं तर काँग्रेसच्या loksabha च्या उमेदवार praniti shinde यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे जे राष्ट्रीय नेते आहेत rahul gandhi यांची 24 एप्रिल रोजी शहरामध्ये सभा जी आहे ती आता जाहीर झालेली आहे. rahul gandhi यांचे हेलिकॉप्टरमधून लातूर विमानतळामध्ये आगमन होईल आणि त्यानंतर लातूराहून ते सोलापूरमध्ये दाखल होतील. praniti shinde यांच्या प्रचारासाठी नुकतेच माजी मंत्री सतेज पाटील असतील, अमित देशमुख असतील यांच्या देखील सभा झालेल्या आहेत. मात्र आता rahul gandhi जे राष्ट्रीय काँग्रेसचे नेते आहेत त्यांच्या सभेचे नियोजन जे आहे ते सोलापूर शहरात होत आहे.
जी
येणाऱ्या ज्या 24 तारखेला जे आहे ते rahul gandhi सोलापूर शहरातील मराई चौकातील एक्झिबिशन मैदानावरती जे आहे दुपारी 3 वाजता त्यांची सभा जी आहे ती होणार आहे. खरं तर महाविकास आघाडीचे माढा आणि सोलापूर मतदारसंघातील जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत हे जोरदार तयारी करतानाचं चित्र दिसत आहे.
जी
रिद्धी.
अगदी अनिकेत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.